मी एक शेतकऱ्याचा मुलगा.
अरे वा.
शेती करत असताना आम्ही चार भाऊ, आम्ही एकत्र राहतो सगळे चारही भाऊ.
हो.
नोकरी शोधता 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 एक छोटा व्यवसाय पण केला होता. तुम्हाला मी छोट्या मोठ्या आमचं चिकन फ्रेश, डिपरीचा माल नसतो, तांदूळ आमचा वाडा कोलम आणि मसाले जे आहेत आमचे हे सगळे जे माझ्या घरात आम्ही बनवतो, आम्ही कोळी पद्धतीचे, आई बनवते तेच मसाले आम्ही इथे वापरतो.
हा, जेवणाची चव पण लगेच कळली. हा, वाडा कोलम. हा, घरगुती. अरे वा. ओके.
माझ्या जेवणात तुम्हाला कुठल्या प्रकारचा सोडा वापरला जात नाही, कलर.
तर नमस्कार मित्रांनो, मी अमेय मयेकर, मी आहे कोकणीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज आलोय विरारमध्ये. तर विरारमध्ये लोक दोन गोष्टीसाठी येतात, एक बीच फिरायला आणि रिसॉर्टला. तर मी एक अशा रिसॉर्टमध्ये आलोय आपल्या मराठी माणसांच्या. त्या रिसॉर्टचं नाव आहे क्षितिज रिसॉर्ट. तर क्षितिज रिसॉर्टचे ओनर माझ्या समोर आहेत रामदास मेहेर सर.
नमस्कार.
तर रामदास मेहेर सर, मी तुमची युट्यूबला व्हिडिओज बघितली रिसॉर्टची. मी बरेच रिसॉर्ट फिरलोय, पण जेव्हा मला बघितलं, म्हणजे चला आज अचानक आपण करू आणि त्याच्या एक ब्लॉग करूया. कधी मी केलं नव्हतं रिसॉर्टवरती ब्लॉग, तर फर्स्ट टाइम केलं. तर आपल्या मराठी माणसाचा रिसॉर्ट आहे, तर तुम्हाला हे कुठून आयडिया आली की आपण पण रिसॉर्ट करावं? सुरुवात.
खरं म्हणजे मी एक शेतकऱ्याचा मुलगा.
अरे वा.
शेती करत असताना आम्ही चार भाऊ, आम्ही एकत्र राहतो सगळे चारही भाऊ.
हो.
नोकरी शोधता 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 एक छोटा व्यवसाय पण केला होता, छोट्या मोठ्या नोकऱ्याही केल्या, परंतु वाटलं की आपल्या वाडवडिलांची जागा आहे, यात छोटंसं का होईना पण आपण एक टुरिझम सेंटर खोललं पाहिजे.
हा, बरोबर.
आजूबाजूला अर्नाळ्यामध्ये रिसॉर्ट सुरू होतीच, त्याची एकंदर साधारण आम्ही पाहणी केली, आपल्या बजेटला झेपेल जमेल तसं प्राथमिक अवस्थेतलं आम्ही रिसॉर्ट सुरू केलं.
ओके.
आणि मग आम्ही चार भावांची मेहनत आणि आमची कंटिन्युटी इथे असल्यामुळे आम्हाला यश यायला काय फारसे दिवस गेले नाही.
वेळ लागला. अरे वा.
स्वतः मेहनत केली आम्ही, माझ्या भावंडांनी खूप मेहनत केली आहे, आजही आम्ही मेहनत करतोय.
केली. जॉईंट फॅमिलीचा एक चांगला फायदा आपला
जॉईंट फॅमिली, आम्ही एका घरात चार भाऊ, एका घरात एका व्यवसायात एका चुलीवर आणि आई सोबत राहतो.
आई सोबत. अरे वा. म्हणजे तुमचं पूर्वजन्मीचं सगळं काम म्हणजे शेतातलं, शेतकरी, म्हणजे वडिलांपासून शेतकरी तुम्ही.
सगळे शेतकरी आम्ही,
मग वसईमध्ये तुम्ही विरारमध्ये तुमचं किती वर्ष, म्हणजे लहानपणाचं आयुष्य गेलं की पहिले कुठून स्थानिक ह्या गाव वसई विरारमधलेच आगरी कोळी समाज.
आमचं स्थानिक गावीच, आम्ही मूळचे इथले, आम्ही कोळी समाजाचे. हा, पण आम्ही मच्छीमारी काय आम्हाला जमली, आम्ही नाही करत होते, आम्ही बागायती करत होते.
ओके.
पण फुलांचा व्यवसाय आमचा बऱ्यापैकी होता. दादरला भुलेश्वरला आमचा माल जायचा, त्यावर आमचं चालायचं, व्यवस्थित चालत होतं, तसं काही प्रॉब्लेम नाही.
अरे वा.
पण आत्ताच्या गरजा भागवण्यासाठी आणि आपण आता कुठेतरी मार्केटमध्ये उतरलं पाहिजे. आम्ही चारही भाऊ ग्रॅज्युएट आहोत, त्यामुळे आम्हाला शिक्षण असल्यामुळे आम्हाला विजन पण होतं आमच्याकडे की आम्ही काहीतरी करू शकतो. केलं. सुरुवातीला करताना आम्हीच आम्हाला हसत होतो की आपल्याकडे भांडवल नसताना आम्ही हा सगळा प्रपंच केला होता.
बरोबर. म्हणजे एकजुटीने तुम्ही एक म्हणजे टार्गेट ठरवलं की हेच करायचं आपण, ते हेच करायचं.
पण त्यातून आम्हाला कस्टमरचा मिळालेलं प्रेम आम्ही त्यांना दिलेलं प्रेम त्याचे 10 पट त्याने आम्हाला रिटर्न दिलं.
कारण मी आज बघितलंच, आजची म्हणजे गर्दी नाही ना म्हणून मला वाटतं 500च्या वर माणसं असतील आजच्या गर्दीप्रमाणे, अंदाज माझा.
हो हो
आणि जेवण जेवलं, मला मगाशी तुमचे कोणतरी अजून एक भाऊ भेटले वाटतं, व्हाईट शर्ट मध्ये घातलेले, तर त्यांना मी बोललो होतो इंटरव्ह्यू घ्यायचा, तर त्यांना मी जेवणाची प्रशंसा एवढी केली, कारण मी डोंबिवली जातो, म्हणजे आगरी लोक आहेत आमच्या डोंबिवलीमध्ये.
हो. त्याचं कारण सांगतो तुम्हाला मी.
हा
आमचं चिकन फ्रेश, डीपफ्रीजचा माल नसतो, तांदूळ आमचा वाडा कोलम, आणि मसाले जे आहेत आमचे हे सगळे जे माझ्या घरात आम्ही बनवतो, आम्ही कोळी पद्धतीचे, आई बनवते तेच मसाले आम्ही इथे वापरतो.
हा, जेवणाची चव मला लगेच कळली. हा, वाडा कोलम, हा, घरगुती. अरे वा, ओके.
माझ्या जेवणात तुम्हाला कुठल्या प्रकारचा सोडा वापरला जात नाही, कलर वापरला जात नाही, सगळं नॅचरल आहे.
हो, ते बोलले नॅचरल आहे.
मी 8 दिवस जरी तुम्ही इकडे राहिलात आणि रोज आमच्याकडे जर जेवलात तर तुम्हाला अजीर्ण किंवा गॅसेस वगैरे होणार.
माझा एक्सपिरियन्स सांगतो, आज मी म्हणजे घरात जेवतात त्याप्रमाणेच जेवलो, कुठे असं ऍसिडिटी किंवा म्हणजे एकदम जड वाटणं असं काही वाटलं नाही.
हा, जड वाटणार.
परत जेवून अर्ध्या तासात परत पूल मध्ये जाऊन मस्त एन्जॉय केलं. सगळे व्हिडिओ तर केल्यात मी, ते व्हिडिओ टाकीन याच्यासोबत, इंटरव्ह्यू तर वेगळा टाकीनच आणि ते व्हिडिओ पण टाकीन माझ्या चॅनलला. ओके, तर हे करताना अजून म्हणजे त्या व्यतिरिक्त कन्सेप्ट आल्यात, वेगवेगळे आयडियाज टाकल्यात तुम्ही रिसॉर्ट मध्ये, ते कसं काय कसं घेऊन?
हो, आजूबाजूला आम्ही पण पर्यटनाचा ध्यास घेतल्यामुळे आम्ही पण बऱ्याच ठिकाणी फिरलो आणि फिरत असताना अद्ययावत रिसॉर्ट कसं असावं, येणाऱ्या कस्टमरला ज्या काय अमेनिटीज पाहिजेत ते आम्ही देत गेलो.
ओके, अमेनिटीज पाहिजे.
आणि इथे आम्ही थांबलो नाही. आम्ही इथून जे काय अर्थार्जन केलं त्याचा आम्ही गोव्यात जाऊन सुद्धा आमचं 3 स्टार हॉटेल आहे माझं.
अरे वा, काय नाव त्याचं?
हो, Kshitij Sea and Sand.
Kshitij नावाने. अरे वा,
सेकंड, आमच्या इथे पाठीमागे आमच्या समुद्र किनारी आम्ही एक नवीन जागा घेतली.
ओके,
इथे आमच्या मुलाने एक क्षितिज फायब्रोज म्हणून कॅफे सुरू केलाय.
अरे वा,
चांगला रिस्पॉन्स आहे. ऑनलाईन बुकिंग फुल असते.
अरे वा, नक्कीच नक्कीच.
कधी गेलात तर जरा व्हिजिट द्या. आणि आमचं तुम्ही इंस्टाग्रामवर पाहिलं तर निश्चित तुम्हाला आमचं कॅफे बघायला मिळेल.
हा, सोशल मीडियावर पण अपडेट आहेत तुम्ही, अपडेट
आणि आता आमचं एक दिवाळीला 25 एकर मध्ये एक मोठा वॉटर पार्क आम्ही हायवेला उभा करतोय.
विरारमध्येच, हायवेला, अहमदाबाद हायवेला,
विरारला हायवेला, अहमदाबाद हायवेला, मनोरच्या हद्दीमध्ये आम्ही एक मोठा रिसॉर्ट उभा करतोय की तुम्हाला मग जास्त इकडे यायची गरज लागणार नाही.
हा, मनोर विलेजच्या इथे.
हायवे टू हायवे मिळणार तुम्हाला.
अरे वा,
बस पण पार्किंगला जागा असणार, सगळं असणार.
अरे वा, सगळं मोठा प्लॅन चालू आहे म्हणजे.
असा एक मोठा रिसॉर्टचा आम्ही प्लॅन केलाय. जागावर घेतलेली, आता भरणी चालू आहे, सगळं दुरुस्ती चालू आहे.
ओके, म्हणजे भूमिपूजन करणारच आहेत.
दिवाळीला आम्ही नारळ भूमिपूजन करतोय आणि वर्षभराच्या आतमध्ये आम्ही तुम्हाला पुढच्या वर्षी याच वेळेस आम्ही तुम्हाला देऊ नवीन नवीन प्रोजेक्ट काहीतरी.
नवीन नवीन गोष्ट, नवीन प्रोजेक्ट आणि नवीन एन्जॉयमेंट लोकांना. आणि ह्या व्यतिरिक्त तुम्ही आता रिसॉर्ट करताय, बाकीचे बिझनेस असतील तुमचे, तर ह्याच बिझनेस मध्ये की अजून काही बिझनेस आहे?
आमचं फुलांचा पण वाढीचा व्यवसाय आहे,
अरे वा, ओके ओके. मग तुम्ही इथलेच असल्यामुळे तुम्ही सगळं ओके, म्हणजे तुमचं वर्चस्व, म्हणजे वर्चस्व तुम्ही तुमचे इथे तुम्ही सगळ्या गोष्टीला जाणून घेऊन समाजसेवा करता, सगळ्या सोशल वर्कर
सगळं आमचं इथे. येस. आणि मी स्वतः राजकारणात असल्यामुळे माझा मी कंटिन्यू सोशल वर्क चालू असते माझं.
कंटिन्युटी तुमची. हा, ओके ओके. म्हणजे लोकांना पण सुविधा जे काय पाहिजे त्याप्रमाणे.
हो, माझ्याकडे मी जास्त काय व्यवसायात लक्ष घालत नाही, माझे भाऊ बघतात सर्व.
ओके, कशी म्हणजे हा, ओके,
मी हे सुरू केल्यानंतर थांबलो नाही. माझ्या सगळ्या नातेवाईकांना, माझ्या समाज बांधवांना, गावातल्या सगळ्या लोकांना, एक डझनभर लोकांना रिसॉर्टचाच कन्सेप्ट सांगितलं, रिसॉर्ट तुम्ही बांधायचं आणि सगळ्यांना चांगला रोजगार मिळाला.
बांधायचं, बरोबर आहे. रोजगार मिळाला, बाकीच्यांना रोजगार मिळाला, आपल्याला उत्पन्न मिळालं, त्यातून आपण नवीन नवीन कन्सेप्ट मांडला.
हा, हो, येस, बरोबर.
ओके ओके. आणि आता इन फ्युचर तुमचं, आता इन फ्युचर म्हणजे आता इथं आपलं इथं मुंबई विरारपर्यंत राहिला, इन फ्युचर अजून कुठे आउट ऑफ महाराष्ट्र काय असं काय आहे का रिसॉर्टचं?
हो, आहे ना, गोव्यात आहे ना आमचं.
हा, गोव्याला आहे ठीक आहे, गोव्याच्या बाहेर अजून दुसऱ्या कुठे आपला गुजरातला, केरळा, वाव, अलिबागला, हा केरळला गेलं अजून मस्त.
आमचं केरळला स्वप्न आहे आमचं. हा, केरळ किंवा अलिबागला आमचा विचार आहे.
केरळ वगैरे तर आपलं कोकणासारखंच आहे तिकडे, कारण मी स्वतः फिरलोय केरळ, केरळचं खाणं पिणं मलाही माहिती आहे, खूप छान आहे. आणि आज मी पण एवढं म्हणजे आमचे फॅमिली पण आले, म्हणजे माझी मिसेस आहे, परत माझे साडू आलेत, म्हणजे त्यांनी म्हणजे एन्जॉय केलं अक्षरशः. म्हणजे मी पण स्वतः एन्जॉय केलं. व्हिडिओ कळेलच, व्हिडिओ मी टाकीनच त्या केलेलं शूट, अंडर वॉटर शूट बीट सगळं केलंय मी त्या माझ्या कॅमेराने, दुसऱ्या कॅमेराने. तर मजा आली पाण्यामध्ये. असं कुठल्या प्रकारचं ना घाणेरडा वास आला
नाही,
आम्ही इकडे स्वतः उभे
ना कुठलं काय.
माझी स्विमिंग पूलवर बघितलं, सिक्युरिटी घेतली ती.
हो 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 हो, बघितली पोरं, म्हणजे जरा जरा काय 19-20 करतात दिसली, शिटी मारून त्या गोष्टीला रोखतात. सेवा पण म्हणजे पोरांची सर्व्हिस चांगली आहे मुलांची, तुमची जेवढी मुलं आहेत तेवढी. आणि मला सर्वात गोष्ट एक आवडली, अनाउन्समेंट झाली जेवणाची. मला मी बोला तेवढी माणसं आपला नंबर कधी लागेल, पण जसा गेलो पावती दिली, झालं नंबर लगेच, म्हणजे गोंधळ नाही केला, सिस्टमॅटिक. जर 50 माणसं 50 माणसं एवढं नंबर देऊन नंतर पुढचे 50 असं केलं त्यांनी. कन्सेप्ट आवडली, जेवायला पोटभर मिळालं, पाहिजे तेवढं घेतलं. ते रिसॉर्टमध्ये मला खूप छान वाटलं. तर मी बोललो आणि मी ऍक्च्युली युट्यूबला व्हिडिओ बघितली तुमच्या एका युट्यूबरनेच टाकलेली, पण मी आपण काहीतरी वेगळं करू. आपण रिसॉर्टची माहिती देतो पण आपण मेन माणसालाच भेटतो काय.
बर,
<laughs> तर माझ्या डोक्यात एक वेगळं आलं.
मस्त आहे.
माझ्या मिसेसने मला म्हणजे कन्सेप्ट दिली मिसेसने की तुम्ही सरांचे कोण ओनर वगैरे असतील भेटतील का आपल्याला? मला बघू, नशिबात असेल बघू. तर काल नशीब
बोलवा ना त्यांना, फ्री ते असतील तर बोलवा त्यांना सगळ्यांना.
हो हो, नाही तसं एक तिकडे चेंज थांबलं चेंजिंग.
हा, करतो.
दुसरं म्हणजे आता तुम्ही इथे आपल्या वाडी, आपल्या ही सगळी वाडीच आहे पूर्ण रिसॉर्टची वाडी, तर ह्यामध्ये अजून काय डेव्हलप करणार आहे वाडीमध्ये?
हो हो, आम्ही आता करतोय. आम्ही मागे अजून 2 एकर जागा घेतोय.
अरे वा,
त्यात एक वेगळ्या प्रकारचा मी अम्युजमेंट पार्क उभा करतोय, क्रेझी रिव्हर वगैरे असं जिकडे वसईत कोणाकडे नाही, वेव पूल असेल, अजून ते क्रेझी रिव्हर, या सगळ्या गोष्टी आम्ही इकडे अवेलेबल करून देणार कस्टमरला.
ओके, वेव पूल वगैरे. हा, अरे वा, छान आहे.
चांगलं येणार आम्ही.
इंटरनॅशनल
इंटरनॅशनल म्हणजे एसल वर म्हणजे वेट अँड जॉय वगैरे
हो
नवीन टाकतो आम्ही आता.
त्याप्रमाणे. अरे वा, राईड्स टाकणार आहे, मोठ्या राईड्स
मोठ्या, सर्वात मोठ्या राईड करतो.
हो, सगळ्या मोठ्या राईट्स
विथ सेफ्टी वगैरे जे. आणि आता मी स्वतः राईड केली ती डबल ट्यूबची, मस्त वाटलं काय असं.
सगळं.
आता आधी याच्यापेक्षा आहे.
ओके, त्याच्यापेक्षा पण वेगवेगळं
हा, खूप चांगले असते सगळे
फार मोठे असतात.
मोठे असणार. मेन म्हणजे तुला कोळी बांधव आपला उतरला ही मोठी गोष्ट. आता मी स्वतः भंडारी आहे कोकणातला, त्यामुळे एकच आपण हो कोकणी भंडारी.
एकच आपण.
तर ते त्याप्रमाणे म्हणजे असं वेगळं वाटलं काहीतरी, कारण आता मी जेवढे रिसॉर्ट पाहिले तसं म्हणजे वेगवेगळ्याचे भेटले फ्रेंड लोक, पण असं अजून म्हणजे तुमची सर्व्हिस, बस सर्व्हिस, आम्ही जसे आलो, मी सकाळी डोंबिवलीवरून दिवावसे पकडली पहाटे 6:45ची, इथे 7:30ला उतरलो
लोकांचे बस आहेत, विशेष लोकांचे बस.
हो.
विरारला, आणि माझे नातेवाईक अंधेरीवरून आले, ते आले 9 पर्यंत. तसं तुमच्या मी ड्रायव्हरला कॉन्टॅक्ट केला की माझी माणसं येत आहेत, तर मला बोलले तुमची माणसं जेव्हा येतील आम्हाला कॉल करा, आम्ही तेव्हा येऊ. तसं तसं बोलल्याप्रमाणे त्यांनी सर्व्हिस दिली, सर्व्हिस बसेसमध्ये माणसं बस मस्त केलं.
नाही, तेव्हा आम्ही ना शेवटच्या कस्टमरला ड्रॉप होईपर्यंत आम्हाला थांबावं लागते.
हो, आता मग अनाउन्समेंट छान केली.
साहेब बघा, तुम्ही आलात, जेवलात, सगळं झालं, ठीक आहे, पण शेवटचा जो निरोप समारंभ असतो ना तुम्हाला, तो व्यवस्थित झाला पाहिजे.
व्यवस्थित झाला पाहिजे, खूप छान झाला पाहिजे.
कारण काय माहिती, तुम्ही फॅमिली घेऊन आलात, लहान मूल असेल, बॅगा असतील, ह्या सगळं घेऊन तुम्ही स्टेशनला जसं तुम्ही उचलला, आम्ही तुम्हाला तसं ड्रॉप केलं गेलं पाहिजे.
हो, बॅगा असतील,
म्हणजे नुसतंच तुम्हाला गोड गोड बोलून आणलं आणि परत जाताना ड्रॉप दिलं नाही, तुम्हाला 90% रिसॉर्टमध्ये ड्रॉप मिळणार नाही.
बरोबर. एवढं लांब जाताना परत सोडलं, हो.
तुम्हाला 2-2, 3-3 किलोमीटर पायी जावं लागते. हे आम्ही करत नाही.
नाही करत.
मी माझ्या पर्सनल गाडीत पण सोडलेलं आहे.
वा, खूप चांगलं आहे.
हो, असं नाही. आणि माझ्याकडे एक वैशिष्ट्य आहे सगळ्यात, इथे लेडीजला छेडत नाही कोण. कारण माझी इमेज आहे मार्केटमध्ये, लेडीजला छेडलं, आता तुमची बहीण असेल किंवा बायको असेल, तुम्ही बाजूला व्हायचं, तीर्थप्रसादाचं काम आम्ही करतो.
हो, बघितलं. हा, आम्ही बघू. <laughs> नाही, खूप छान आहे, चांगलं आहे.
हो, it for tat.
म्हणजे टिक फॉर टॅट म्हणजे का?
कारण माझ्याकडे
आम्ही तरी पूर्ण खुशाल बसलो असतो.
हो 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 हो.
ऐका ना, माझ्याकडे एकदा इन झालात, प्रत्येक येणारी महिला ही माझी आई बहीण असते.
बरोबर,
आणि हे आम्ही जपलंय म्हणून आमच्याकडे फॅमिली बिनधास्त येते.
फॅमिली बिंदास्त येते,
एकदा आमच्याकडे येऊन गेलेला माणूस कुठे बाहेर जात नाही, कारण त्यांना माहिती आहे छेडछाड होते, मग भानगडी होतात, मग आपल्याला कंट्रोल होत नाही, रिसॉर्टवाला मध्ये पडत नाही. पण नाही, आमचा पहिला मीच पडतो.
बरोबर. आपल्या माणसासाठी जे फॅमिली येते ती आपल्यासाठी फॅमिली, फॅमिली आपली फॅमिली, आपली फॅमिली समजून जाते.
बाकी काय असेल ना तर सोडून द्या. काही वेळेला असा प्रसंग होतो, दोन ग्रुपमध्ये मारामारी होतात आणि तुमच्या ग्रुपमध्ये तुम्ही 2 जेंट्स आहेत, ते 10 आहेत, मग या बाहेर बघून देतो मी त्यांना, घरापर्यंत सेफ्टी सोडतो, काय घाबरायचं नाही.
हा,
आम्ही ट्रेनमध्ये बोलवतो.
अरे वा,
आम्ही
त्यांना मी थांबवतो, माझ्या गाडीत त्यांना नेऊन विरारला सोडतो, ट्रेन सुटली मग यांना सोडायचं इकडून.
म्हणजे एक प्रकार तुम्ही त्यांना पोलिसांची गरज लागत नाही इथल्या, तुमच्या इथे इथल्या इथे सॉर्ट करून टाका, सॉर्ट आउट.
पोलिसांचीच गरज लागत नाही मला. नाही, हा आम्ही करतो, कधीच नाही आम्ही करत. आणि शेठ कसं आहे, येणारा माणूस हा आपल्या भरोश्यावर येतो. तुम्ही किती मोठे असाल काय हा असू द्या.
कारण रिसॉर्ट मध्ये मोस्ट ऑफ बघितले की आता एक मुलगी दिसली, कोणी ग्रुप आहे, छेड काढली काय भांडणं होतात, बघितले बऱ्याच वेळा.
हो, होतात होतात
एका मुलामुळे 10 लोकांची नावं बदनाम होतात.
होतात.
पण असं कोणत्या रिसॉर्टवाला मध्ये लिहिलं ना वॉर्निंग मध्ये की आम्ही जबाबदारी घेणार नाही, काही काही रिसॉर्टला असते वॉर्निंग. पण एक मोठी गोष्ट आहे की तुम्ही स्वतः ती जबाबदारी एक्सेप्ट करता.
आम्ही
मी तिकडे नोटीस बोर्ड लिहिलाय की कोणीही महिलांची छेड काढली त्याची ग्रुपची एंट्री रद्द होईल, त्याला बाहेर काढलं इमिजिएट.
हा, रद्द होईल, बाहेर काढलं जाईल. खूप छान,
जा पोलिसात तक्रार कर आमची काय असेल ती.
बरोबर. काय चुकीचं तर केलं नाही, उलट पोलीस पण त्याला उलट दुजोरा देतील, चांगलं चांगलं केलं.
बढिया, बरोबर का?
ते आमच्याचकडे आहे फक्त.
ओके, नाही नाही, खूप छान आहे. म्हणजे नेक्स्ट टाइम आमचा आता तेच क्वेश्चन झाला की आज आता आपण एवढी एन्जॉयमेंट केली, ते आता नेक्स्ट टाइम पण येताना इथेच यायचं.
आम्ही सांभाळतो.
कारण त्यांना एवढं सेफ्टी वाटलं म्हणजे साडूंना, माझ्या मेवणीला, ती खूप छान वाटलं, मुलांना पण त्यांचं छान वाटलं खूप.
या ना, welcome. लोकेशन चांगलं आहे.
लोकेशन चांगलं आहे.
आता तुम्ही 2 मिनिटं बीचवर जा, बीचवर किती मस्त वाटेल.
हो, बाजूलाच बाजूलाच आहे.
स्वच्छ आहे परत, स्वच्छ बीच आहे, 2 मिनिटावर आहे फक्त.
हो, 2 मिनिटावर.
छान आहे.
नक्कीच.
आणि आजूबाजूला आता हे तुम्ही आता दिवाळीत याल ना, दिवाळीत तेव्हा तेव्हा सगळ्या फ्लावर, कोबी, मिरची, धनिया सगळ्या मळे फुलतील इकडे, भाजी फुलांचे मळे फुलतील.
हा. अरे वा.
अरे मस्त मजा असते. मग इथे येणारी लोक, आता तुम्ही शहरातून आलात, आता फ्लावर, कोबी, टोमॅटो सगळे इथून घेतात लोक फ्रेश आणि गावठी, याला स्मेल असतो.
बरोबर. फ्रेश भाज्या, फ्रेश भाज्या एकदम गावठी, प्युअर
तो आमचं धनिया तुम्ही जर एक बंडल घेऊन गेलात ना तर ट्रेन मध्ये पुऱ्या कंपार्टमेंटला असेल एवढा स्मेल.
तर दादा दादा म्हणतो.
दादा सांगत सगळे.
<laughs> तर खूप म्हणजे रिसॉर्टला येऊन छान वाटलं आणि एकदम बोलतो ना मनसोक्त म्हणजे एन्जॉयमेंट केली, आनंदी झालं. आणि तुमचं असंच पुढचं म्हणजे आता तुमचा नवीन रिसॉर्ट चालू होईल जो हायवेला होता, अहमदाबाद हायवेला, त्या रिसॉर्टला नक्कीच बोलवा. तिकडे परत तुमच्या चारी भावंडांचा मी इंटरव्ह्यू घेईन तिकडे.
येस, नक्की बोलवेल, नक्की. Thank you.
आणि नक्कीच आपण आपल्या मराठी माणसासोबतच आणि खास जोडून राहिलं पाहिजे.
अर्थात.
आता तर तुम्हाला भेटून खूप छान वाटलं आणि असेच आमच्या पाठीशी उभे राहा.
Thank you.
नक्कीच नक्की.
100%, 100%.
चालेल, चला, thank you.
या, चला, सावकाश निघा.